ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
यड्रावमध्ये केंद्रस्तरीय क्रीडा स्पर्धा उत्साहात संपन्न. नांदणी केंद्रांतर्गत येणाऱ्या 13 प्राथमिक शाळांची क्रीडा स्पर्धा यड्राव येथील दी न्यू हायस्कूलच्या क्रीडांगणावर उत्साहात पार पडल्या. या स्पर्धेचे उद्घाटन सरपंच कुणालसिंह नाईक निंबाळकर, दी न्यू हायस्कूलचे संस्थापक अध्यक्ष पुंडलिकराव जाधव यांच्या हस्ते पार पडले. या स्पर्धेमध्ये कबड्डी, खो खो, रिले, लांब उडी, उंच उडी, गोळाफेक, थाळीफेक, धावणे व कुस्तीच्या स्पर्धा पार पडल्या.
या स्पर्धेसाठी कुमार विद्या मंदिर व कन्या विद्या मंदिर यड्राव यांच्या वतीनं योग्य नियोजन करण्यात आले होते. या स्पर्धेमध्ये कुमार विद्या मंदिर यड्राव, कन्या विद्या मंदिर यड्राव, केंद्र शाळा नांदणी, कुमार विद्या मंदिर चनवाडी मळा, कुमार विद्या मंदिर नांदणी, कन्या विद्या मंदिर नांदणी, कुमार विद्या मंदिर हरोली, कन्या विद्या मंदिर हरोली, कुमार विद्या मंदिर जांभळी, कुमार विद्या मंदिर टाकवडे, कन्या विद्या मंदिर जांभळी व कन्या विद्या मंदिर टाकवडे या शाळांनी सहभाग घेतला होता. या स्पर्धेमध्ये सांघिक व वैयक्तिक क्रीडा प्रकारामध्ये सर्वच शाळांनी चांगले कौशल्य दाखवलं. या स्पर्धेमध्ये वैयक्तिक व सांघिक क्रीडा स्पर्धेतील विजेत्यांना माजी उपसरपंच विजय पाटील व शालेय व्यवस्थापन कमिटी अध्यक्ष संतोष चव्हाण यांच्या हस्ते बक्षीस वितरण करण्यात आलं. या स्पर्धेसाठी SM Samke, SP Patil, SM Karad, Shahu Savekar, Anil Chavan, Musa Jamadar व सारंग काकडे यांनी पंच म्हणून काम पाहिलं. या स्पर्धेवेळी शालेय व्यवस्थापन कमिटी उपाध्यक्ष चिमाताई आदमाने, ज्योती जतकर, मुख्याध्यापक अरुण पाटील, औरंग शेख, केंद्रप्रमुख शिवाजी भोसले, दी न्यू हायस्कूलचे मुख्याध्यापक व त्यांचे सर्व सहकारी शिक्षक, नांदणी केंद्राअंतर्गत सर्व शाळांचे मुख्याध्यापक, सर्व शिक्षक उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी विकास लवाटे, यड्राव.